एक शिकारी शिकार करत होता, पण त्याला काय म्हणजे हरिण सापडलंच नाही. मग ती एका नदीवर पाणी प्यायला गेला. पाणी पित असताना त्यानं ती जी शिकारीचं काय साहित्य असतंय ते नदीच्या कडेला ठेवलं. मग ते कडेला ठेवल्यानंतर त्याला एक त्याच्याकडं वाघ येताना दिसला. तो वाघ धावत येत होता. तो वाघ आता आपल्याला खाणार ह्या भीतीनं तो शिकारी एका झाडाकडं पळत गेला. आता झाडावर चढायला बघितलं तर वरी हसवल दिसलं. शिकाऱ्याला भीती वाटली, आता इकडं वाघ वरती हसवल, करायचं तर काय करायचं. पण ती वरून हसवल बोललं, घाबरू नको, मी पण वाघापासून वाचण्यासाठी झाडावर चढून बसलेलो आहे, तू बिनधास्त वरती ये. मग तो शिकारी गेला वरती आणि हसवलापाशी बसला. आता वाघ त्या झाडाखालीच बसून राहिला की ही कधी खाली येतील आणि ह्या दोघाला मी कधी खाईन. मग रात्र झाली. रात्र झाल्यानंतर त्या माणसाचा डोळा लागला. ह्याचाच फायदा त्या वाघानं घेतला आणि त्या हसवलाला म्हणायला लागलं की अरे बाबा, तू जर त्या माणसाला त्या फांदीवरून झाडाच्या खाली ढकलून दिलंच तर माझं पोट भरणार, माझी भूक भागणार आणि मी तुला काहीच नाही करणार, मी इथून निघून जातो. पण हसवलानं विचार केला की अरे ही आपल्या विश्वासावर झाडावर थांबलंय, आपल्या विश्वासावर ह्यानं झोपलंय, आपण ह्याला कसं ढकलून द्यायचं. वाघानं त्याला खूप समजवण्याचे प्रयत्न केले, पण हसवालानं काही तसं केलं नाही. थोड्या वेळात तो शिकारी जागा झाला. आता ह्यांचं काय ठरलं होतं की रात्र झालेली आहे, जर दोघापैकी एकाला झोप लागली तर एकानं लक्ष द्यायचं की खाली नाही पडलं पाहिजे, खाली पडायला तर पकडून ठेवायचं, कारण खाली पडल्यानंतर वाघ खाणार होता. मग आता माणसाची झोप झाली, माणूस झोपला होता तोपर्यंत हसवालानं लक्ष ठेवलं. आता ठरल्याप्रमाणे हसवल झोपायलं आणि माणसाला लक्ष ठेवायला लावलं. मग हसवलाला थोडासा डोळा लागला. याचाच फायदा घेत परत वाघानं ज्या प्रकारे त्या हसवालाला सांगण्याचा प्रयत्न केला तसंच त्या माणसाला सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा तू ह्या हसवालाला त्या फांदीवरून खाली ढकलून दे, हसवल जर हसवलला तू खाली ढकललं तर माझं पोट भरण, मी हसवालाला खाईन आणि इथून निघून जाईल, मी तुला काहीच करणार नाही. माणसानं कसलाही विचार नाही करता त्या शिकारीनं पटकन त्या हसवलाला खाली ढकललं. पण हसवलाच्या पंजे झोप लगेच त्याची जागी झाली आणि फांदीला त्यानं हा पकडलं त्याच्या हातानं आणि ते हसवल वाचलं. हसवलानं विचारलं की मित्रा, मला पण ह्या वाघानं असंच केलं, पण मी बैमान नाही झालो, मी विश्वासघातकी नाही झालो, पण तू मात्र विश्वासघात केलाच आणि आजपासून माझा माणसावरून विश्वास उडाला. कारण माणसांपेक्षा मुके प्राणी चांगले आणि ते खरंच आपल्या माणसातल्या माणसांना सुद्धा लागू होतं. म्हणून माणसं ओळखायला शिका, कारण खरंच आपण मुक्या प्राण्यांवर विश्वास टाकू शकतो पण माणसांवर नाही. स्वतःचं स्वार्थ साधण्यासाठी तो दुसऱ्याचा बळी देतात.